पवनचक्की कंपनीला 2 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याप्रकरणी CID कोठडीत असणाऱ्या वाल्मिक कराडची अवस्था बिकट झाली आहे. वाल्मिक कराड सध्या प्रचंड तणावात असून त्याला व्यवस्थित झोप येत नसल्याने त्याचे डोळे लाल होत असल्याचं बोललं जात आहे. डॉक्टरांनी बुधवारी सायंकाळी 7 वाजता त्याची तपासणी केली. त्यानंतर नेत्ररोग तज्ज्ञांना कॉल केला गेला. 9 वाजता त्यांनी तपासणी करून औषधोपचार सुद्धा केले. जास्तीचं जागरण आणि तणावामुळे डोळे लाल होऊ शकतात असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. वाल्मिक कराडाने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याला खंडणी मागितला असा आरोप आहे आणि याबाबतचं कॉल रेकॉर्डिंगसुद्धा CID सदस्याच्या हाती लागल्याचं समजतंय. त्यामुळं वाल्मिक कराडचे पाय आणखी खोलात गेले असून कारवाईच्या भीतीने आता त्याची झोप उडाल्याचं दिसतंय. आता तर बघा, कराडाच्या गळ्याभोवती दोरा पुरता टाईट झाल्याची देखील चर्चा आहे. कारण काल आणि आज या 3 नवीन अपडेट समोर आल्यात, त्याबद्दलच आज आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. मंडळी, या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण करून देतो. जर तुम्ही आमच्या या जनमनतक चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ही सगळी घटना आणि हा घटनाक्रम तुम्हाला लक्षात येईल. तर बघूयात सरपंच santoshdeshmukh कासोबत नेमकं काय झालं, कसं घडलं याबद्दल आजवर अनेकाकडून तुम्ही ऐकलं असेल. अतिशय क्रूर पद्धतीने त्यांची हत्या झाली. पण मंडळी, हत्या करण्याच्या आधी बॅकग्राऊंड काय आणि कोणी हालचाली केल्या, नेमकं काय घडलं त्याबद्दल आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, बीड हत्याकांड प्रकरणावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. अनेक ठिकाणी त्याचे तीव्र पडसाद उमटत असताना आपण पाहिलं असेल तर मराठा समाज आणि इतर समाजातील लोकांनी जन आक्रोश मोर्चा देखील काढला जातोय. दरम्यान आता वाल्मिक कराडाच्या अडचणी ह्या दिवसेंदिवस वाढत होत चालल्यात आपल्याला पाहायला मिळते. सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात CID आणि SIT तपास करत असून या तपासात SITला मोठा पुरावा मिळाल्याची माहिती आता आपल्यासमोर येते आहे. आतापर्यंत जो मुख्य आरोपी होता तो sudarshanghule याने पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकावर हल्ला करण्याअगोदर वाल्मिक कराडला फोन केला होता आणि त्यानंतर sudarshanghule आणि सरपंच santoshdeshmukh यांच्यात वाद झाला आणि या वादानंतर पुन्हा एकदा sudarshanghulेने, जो की मुख्य आरोपी समजला जातोय, sudarshanghulेने वाल्मिक कराडांशी पुन्हा संपर्क साधला होता असा आता SIT तपासात समोर आल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे पोलिसांना वाल्मिक कराड आणि sudarshanghule यांच्यातील आता थेट कनेक्शन जे आहे ते आढळून आल्यानं वाल्मिक कराडचा थेट संबंध या प्रकरणाशी जोडला जाऊ शकतो अशी देखील चर्चा आता जोर धरते. परिणामी आता वाल्मिक कराडच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आता बघा ना, दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड हा देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण सुशील कराडवर सोलापूर जिल्ह्यात सत्र न्यायालयात एक खाजगी फिर्याद देखील दाखल करण्याची मागणी केली जात आहे.
मंडळी, बीडमधील आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे 2 कोटीची खंडणी मागितल्याचा कराडावर आरोप आहे आणि त्या पार्श्वभूमीवर CIDच्या पथकाकडून वेगाने तपास सुरू आहे. कारण CID पथकाच्या हाती आता एक मोठा पुरावा लागल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि sudarshanghule हे प्रमुख आरोपी आहेत. विष्णू चाटेच्या मोबाईल फोनवरून वाल्मिक कराड आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना 2 कोटी रुपयाची खंडणी आणि धमकावल्याचा आरोप करण्यात आला होता. आता काम बंद करा अन्यथा तुमचे हातपाय तोडू, काम चालू ठेवायचं असेल तर आम्हाला 2 कोटी रुपये द्या असं वाल्मिक कराडांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी दिली अशी तक्रार सुनील शिंदे यांनी बीड पोलिसात दिली होती. आता ही धमकी वाल्मिक कराडांनी विष्णू चाटेच्या मोबाईल फोनवरून दिली होती. या संदर्भातील सर्व रेकॉर्डिंग जे आहेत ते आवादा कंपनीचे जे अधिकारी आहेत शिंदे यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाली होती आणि ते रेकॉर्ड सगळे CIDला दिले असल्याची माहिती आपल्यासमोर येते आहे. आणि आता बघा, विष्णू चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडांनी धमकी दिल्याचा आरोप आहे, तो फोन मात्र CIDच्या हाती लागला नाही. तो फोन सापडला आणि त्याचे कॉल डिटेल्स, कॉल रेकॉर्डिंग सापडलं तर मग मात्र santoshdeshmukh हत्या प्रकरणात मोठा पुरावा हाती लागू शकतो असं बोललं जात आहे. पण त्याहूनही वाल्मिक कराडचे जे मोबाईल फोन आहे ते CID तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवलेत. तसेच त्याच्या आवाजाचे नमुने देखील घेण्यात आलेत. विष्णू चाटेच्या आवाजाचे सॅम्पल रेकॉर्डिंग घेण्यात आलेले आहेत. त्यामुळं आता खंडणी आणि santoshdeshmukh हत्या प्रकरणाचा एकमेकाशी संबंध कसा आहे हे सिद्ध करण्याचं आव्हान, मोठं आव्हान CID समोर आहे. कालच्या सुनावणी दरम्यान न्यायालयाने विष्णू चाटेला 14 दिवसाची पोलीस न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सध्या बीड प्रकरणाचा तपास हा करणाऱ्या अधिकाऱ्याकडून या सगळ्या प्रकरणाबाबत अत्यंत गोपनीयता पाळण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दोन्ही पथकाचे जे अधिकारी आहेत ते बीडमध्ये स्थळ ठोकून आहेत. त्यानंतर आता राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने सुद्धा या निर्घृण हत्या प्रकरणी स्वतंत्रपणे चौकशी करावी अशी मागणी जे खासदार आहेत बजरंग सोनवणे यांनी केली होती. सोनवणे यांनी याबाबत मानवाधिकार आयोगाचे सदस्य यांची भेट घेतली होती. मानवाधिकार आयोगात तक्रार केली असून लवकरच आयोग या चौकशीला सुरुवात करण्याचा असल्याचं सांगितलं जात आहे. खासदार बजरंग सोनवणे म्हणाले की संतोष देशमुखांची हत्या 9 डिसेंबर रोजी करण्यात आली होती. त्यांचा खून आणि त्यांच्या देहाची जी विटंबना ही जी आहे ती माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे.
राष्ट्रीय मानवाधिकार आयोगात ही प्रकरणी गुन्हा दाखल झाला असं बोललं जात आहे. आयोगाचं पथक देखील बीडमध्ये तपासणीसाठी लवकरच येणार आहे. राज्य सरकारकडून तसा अहवाल देखील ते मागून घेऊन या सगळ्या चौकशीला सुरुवात करण्याचं बोललं जात आहे. एकीकडे <clears throat> जर बघितलं तर सरकारकडून santoshdeshmukh यांच्या कुटुंबाप्रती सहानुभूती आणि मदतीची भूमिका घेतली जाते. santoshdeshmukh यांच्या जागी त्यांच्या भावाची म्हणजे सरपंच म्हणून नियुक्ती करावी अशी देखील मागणी होताना पाहतोय आपण. santoshdeshmukh यांच्या पत्नी आहेत त्या कुठेतरी बँक किंवा कुठेतरी सरकारी कार्यालयात नोकरी मिळावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले झाल्याचं बोललं जात आहे. आता सध्या या 3 अपडेटमुळे या बीडमधील प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे आणि आरोपींना लवकरात लवकर शिक्षा देखील मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मंडळी, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आमच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका आणि तुम्ही हा मुद्दा, हा विषय आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.